नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे छान, मस्त आणि मजेतच असाल. तर आज आपण घ्यायला जाणार आहोत मासे, खाण्यासाठी नाही, फिश टँकमधले मासे. या मी तुम्हाला माझा fishtank दाखवते. यामध्ये आहेत सध्या तरी फक्त दोनच मासे. तर याच्या आधी यामध्ये बरेच मासे होते, पण एक एक करून ते गेले. यामध्ये मी गोल्ड fish आणि विडो ठेवले होते, जे कलरफुल असतात. आणि 1.5 महिना झाला जवळपास fishtank clean करून. तर आता तो क्लीन पण करूयात आपण आणि त्यानंतर मस्त छान छान कलरफुल मासे घेऊन येऊ. तर सगळ्यात आधी आपण पहिला स्विच बंद करून घेऊया आणि यावरचं जे झाकण आहे ते काढून साईडला ठेवून देऊयात. तुम्ही बघू शकतात की पाण्यामध्ये खूप घाण झालेली आहे. जे खायला टाकतो त्याचंसुद्धा बरंच घाण झाली आहे. आणि तुम्ही बघू शकतात की जे व्हाईट स्टोन आहेत त्यावरती सुद्धा एक शेवाळ तयार झालेलं आहे. तर आता आपण हलक्या हाताने वरवरचं जे पाणी आहे चांगलं ते एका बकेटमध्ये काढून घेणार आहोत. तर आता यामधले जे मासे आहेत ते आधी बकेटमध्ये काढून घेऊयात. आणि हे जे पाणी आहे हेच तुम्ही नंतर फिश टँकमध्ये टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. थोड्या पाण्याने काहीच फरक पडत नाही, पण मी पूर्ण पाणी चेंज करणार आहे. त्यानंतर हे जे ऋषीमुनी आहेत ते आपण आता काढून ठेवून देणार आहोत. या ऋषीमुनींचा कलर अक्षरशः ग्रे आहे आणि तो पूर्ण काळा झाला आहे. याच्यावर सुद्धा पूर्ण शेवाळ जमलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे आपण यावेळी ठेवणार नाही आहोत. त्यानंतर हाताने पूर्णपणे माती जी आहे, जी रेती आहे ती चोळून घ्यायची आहे. ते स्टोन आहेत, यामध्ये मी मुद्दामून मोठे स्टोन टाकलेत, कारण की तुम्हाला माहिती आहे मोठे स्टोन जे आहेत ना ते लगेच क्लीन होतात आणि ते खराब देखील होत नाही. ते व्यवस्थित धुतले की स्वच्छ पांढरे शुभ्र होतात. तर आता याच पद्धतीने आपण माती चोळून घेणार आहोत. जी सगळी घाण आहे ती आता वरती आलेली आहे. तर यामध्ये जर तुमच्याकडे पंप असेल तर पंपाने तुम्ही हे पाणी खाली काढू शकता. माझ्याकडचा पंप खराब झाला आहे, तर मी आता मगाने जे आहे ते पाणी एका बकेटमध्ये काढून घेते. सगळं पाणी काढून घेणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता टँक खाली झाला आहे. टँक पूर्णपणे कॉटन कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. कोणतंही लिक्विड न वापरता फक्त कपड्याने पुसून घ्यायचं आहे. यानंतर मी मस्त स्वच्छ पाणी भरलेलं आहे आणि हे पाणी आता आपण सेट करायला 1 तासभर ठेवून द्यायचं आहे. तर या पाण्यामध्ये बरेच आता बबल असल्यामुळे तुम्हाला या पाण्याचा जो कलर आहे तो थोडासा गढूळ असल्यासारखा वाटतोय, पण हे एकदा शांत झालं की छान क्लीन दिसतं. यानंतर यामध्ये मी अर्ध्या तासाने अँटी क्लोरीन आणि हे जे ब्ल्यू कलरचं लिक्विड आहे हे दोन्ही घालणार आहे. तर जे क्लोरीन आहे ते मी 3 ते 4 झाकणं यामध्ये घालणार आहे आणि जे ब्ल्यू कलरचं लिक्विड आहे ते 1 झाकण आपण यामध्ये घालायचं आहे.
तर आता आपण मस्त नवीन मासे घ्यायला जाणार आहोत. तर आता आपण दुकानात येऊन पोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकतात मस्त छोटे छोटे कलरफुल मासे खूप छान दिसतात.
दोन. हा, नाही नाही, एक जोडीच दे.
तर जे सगळ्यात छोटे छोटे आहेत, हे जे विडो कलरफुल आहेत ना, हे जे व्हायब्रंट कलर आहेत, हे खूप सुंदर दिसतात fishtankमध्ये. तर हे माझ्याकडे आधी होते म्हणून मी यातले दोन ब्ल्यू कलरचे मासे घेतलेले आहेत. हा जो वरती व्हाईट एकच fish आहे तो अरवाना fish आहे, जो fishtankमध्ये ठेवणं खरं तर खूप चांगलं मानलं जातं.
अरे किती छान दिसतात.
त्यानंतर हे जे आहेत ते आपल्याकडे आहेत ब्लॅक कलरचे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता खूप वेगवेगळे मासे होते इकडे. आणि जे सगळ्यात छोटे छोटे गप्पी आहेत ना ते खूप छान दिसतात. हे जे आहेत व्हाईट कलरचे, हे मिल्की व्हाईट आहे आणि यांच्या कल्ल्याला खूप छान शाईन आहे. तर हे मासे खूप छान दिसतात. यातले दोन मी घेतलेले आहेत आणि याचा जो कलर आहे स्काय कलर, हा खूप छान आहे. मला या कलरचे मासे खूप आवडतात. आणि आता मी तुम्हाला दाखवते ही जी पाठीमागे किलबिलाट चालू आहे ना पक्ष्यांची, ती तुम्ही बघा. इतके सुंदर हे पक्षी होते ना आणि याचा जो कलर आहे ना, वाव, म्हणजे मला जो स्काय कलर आहे ना तो खूप आवडला आहे. खूप छान दिसत होते हे पोपट, खूप मस्त आहेत. आणि हा बघा सुंदर आहेत ना. आणि तुम्हाला एक गंमत दाखवते, खाली आपले ससोबा आहेत, ते छान मक्का खाण्यामध्ये बिझी आहे. आणि आता तुम्हाला मी fishtankमध्ये ठेवण्यासाठी काय घेतलंय ते दाखवते. छोटेसे बदक आहेत हे, खूप क्यूट दिसत आहेत ना. तर यामध्ये आता आपण fish सोडतोय, मस्त दिसत आहेत हे. आणि मला जे कोई fish आहेत ना, जे व्हाईट कलरचे आहेत, ते खूप आवडतात, कारण त्याचा जो शाईन आहे, त्याच्या कल्ल्यांवरती जी शाईन आहे ना ती खूप सुंदर आहे. खूप छान दिसतात हे मासे, शांत आहेत, छान मस्त पाण्यात आपले खेळत असतात. तर रिसर्चनुसार असं सिद्ध झालेलं आहे की जर तुम्ही 5 ते 10 मिनटं fishtankकडे शांत बघत बसले तर तुमचा BP कंट्रोलमध्ये राहतो. तर कसा वाटतोय माझा fishtank? तर आजचा vlog आता मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला माझा vlog ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.